मिनिस्टर असेल तर भाषण चांगलं होतंच, त्याबद्दलची चर्चा दोन दिवस राहते, तीन दिवस राहते, लोक इथं बाकं वाजवतात. पण जे काही आपण ठरवलं, जे काही बोललोय तो खर्च सुद्धा होणं हे अतिशय अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आपल्या या राज्यावर आठ लाखाच्या आसपास आता कर्ज गेलेलं आहे आणि पर कॅपिटा म्हणजे पर व्यक्ती आपल्या लोकसंख्येप्रमाणे आपण जर बघितलं तर पंचावन्न हजार रुपये असं पर व्यक्ती आपल्यावर लोन जे होतं ते आता त्रेसष्ट हजार रुपयावर तिथं आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपण हे म्हणत नाही की कर्ज घेऊ नका, कर्ज आपल्याला घ्यावंच लागतं, त्याशिवाय त्याच्यामध्ये ग्रोथ होणार नाही. पण अध्यक्ष महोदय, कर्ज जेव्हा आपण घेतो त्याच्या व्याजापोटी सुद्धा आपला खर्च हा होत असतो. आता जो खर्च आहे तो पूर्वी अठ्ठेचाळीस हजार कोटीच्या आसपास हा फक्त व्याजापोटी जात होता, आता छप्पन्न हजार सातशे सत्तावीस हजार कोटीच्या आसपास व्याजापोटी आपला खर्च होतोय. अध्यक्ष महोदय, म्हणजे जर एक रुपया खर्च तिथं होणार असेल तर नऊ पैसे हा फक्त व्याजापाठी अध्यक्ष महोदय होतोय. सरकार कोणाचंही असो, हातामध्ये पैसा नसेल तर खर्च काय करणार? अध्यक्ष महोदय, इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या राज्यामध्ये खूप मोठे आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर मेंटेन करणं पण तितकंच महत्वाचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जर मेंटेन नाही करू शकलो, रोड चांगले देऊ नाही शकलो, पोर्ट जर मेंटेन नाही झाले, तिथं रेल्वे लाईन जे लोकल असतील त्या जर मेंटेन नाही झाल्या, शाळा चांगल्या देऊ नाही शकलो, तर मग आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय अडचण येऊ शकते. म्हणून कुठंतरी आपल्याला कॅपिटल एक्सपेंडिचर सुद्धा कसं वाढवता येईल याचा एक विचार तिथं सरकारकडनं झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारचा फक्त आकडा जर आपण घेतला, दोन हजार चौदाला पंचावन्न लाख कोटीचं कर्ज आपल्या देशावर होतं, आज दोन हजार तेवीसला ते एकशे पंचावन्न लाख रुपयाला गेलं, कोटी रुपयाला गेलेलं आहे. म्हणजे दोन हजार चौदा ते तेवीस मध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यावर डोक्यावर त्रेचाळीस हजार रुपयावरनं एक लाख रुपयावर तिथं आज लोन हे गेलेलं आहे. पण हे घेत असताना आपण debt to G S D P ratio जर बघितला तर पंचवीस टक्के आपल्याला परवानगी आहे, काय हरकत नाही, आपला अठरा पॉईंट पस्तीस टक्क्यावर आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर आम्ही टीका करत नाही, पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की आज जर आपण बघितलं तर आपल्या या राज्यामध्ये शाळा नीट नाहीत, खोल्या पडायला लागलेल्या आहेत. चाळीस टक्के शाळांना ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत तिथं टॉयलेट सुद्धा नाहीत मुला मुलींसाठी अध्यक्ष महोदय, अंगणवाडी नाही आहेत. बऱ्याच भागामध्ये शेतीच्या पाण्याच्या योजना अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय गेलेल्या नाहीत. ही जी सगळी महामंडळं कदाचित राजकीय दृष्टिकोनातून फक्त द्यायची म्हणून दिले असतील, त्याच्यात मोठ्या प्रमाणात निधी द्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे जो निधी आहे, जो पैसा आहे तो खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपल्याला कुठली तरी योजना ही आखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. पण आपण जर इथं बघितलं तर तीस कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत. अहो, चार पाच महिन्यापूर्वी ऑलरेडी तीस कोटी रुपये हा खर्च झालाय. अध्यक्ष महोदय, त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का? खरं तर मंत्री आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे ते मंत्री असतात, पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झाले अध्यक्ष महोदय. बहुतांश वेळ ते फक्त मतदारसंघात असतात. आपण राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं, मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेणं महत्वाचं आहे. आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर तीस कोटी रुपये करता, म्हणजे तीस आणि तीस साठ कोटी अध्यक्ष महोदय. मंत्र्याच्या बंगल्याच्या चहा पाण्यावर पाच कोटी हा खर्च तिथं तिथं केला जातो. मोदी साहेबांच्या सभेसाठी अध्यक्ष महोदय, अहो आम्हाला बोलू त्यानंतर उत्तर द्या ना. अहो फायनान्स मिनिस्टर उत्तर देणार आहे.
रेकॉर्ड येऊ नये, चुकीचं रेकॉर्ड येऊ नये, चुकीचं नाही. आम्ही आजपर्यंत सगळ्यांची भाषण सगळ्यांची भाषणं ऐकली, सगळ्यांची भाषणं ऐकली, आम्ही कधी उठलो नाहीये. प्लीज प्लीज तीस कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगा एखाद्याचं. असा चुकीचा आरोप नका करा ना. कोणत्या बंगल्याच्या याचा खर्च केला तीस कोटी, चुकीचं नका सांगा.
बंगल्यांवर आम्ही म्हणत आहोत. अहो रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर तीस कोटी खर्च केला. आम्ही कुठं म्हणतो एकानेच तीस कोटीचा बंगला बांधलाय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पाच सहा महिन्यापूर्वी झालं, ठीक आहे.
बोला दादा, बोला
आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांच्या सभेसाठी मोठे नेते बारा बारा कोटी रुपये खर्च केले जातात, हरकत नाही. पण आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की आज अनेक अडचणी आपल्या राज्यामध्ये सामान्य लोकांना सोसाव्या लागतात अध्यक्ष महोदय, त्यासाठी कुठेतरी खर्च हा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही खर्चाच्या बाबतीत बोलतोय, बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आम्हाला संरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण अख्ख्या वर्षाचं प्लॅनिंग बजेटमध्ये करत असतो, त्या बजेटमधून खर्च केला जातो अध्यक्ष महोदय.
बोला बोला बोला, आपण बोला
मग आता जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण. मध्ये आधी तुम्ही ऍडव्हर्टिजमेंटसाठी पन्नास पन्नास हजार कोटी तिथे खर्च करणार असाल, बजेटमधूनच जाणार आहे ना, बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं अध्यक्ष महोदय.
बोला, बजेटवर बोला, बजेटवर बोला.
मग उगाचच इथं आपण जर मोगम बोलणार असेल तर त्याला काय हरकत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण काही दिवसांपूर्वी महाविस्ता प्रोजेक्ट साडेसात हजार कोटी रुपयाच्या बाबतीत काहीतरी अध्यक्ष महोदय ऐकलं. साडेसात हजार कोटी खर्च हा जो बंगला ऑफिससाठी. अध्यक्ष महोदय आता बोलू द्या ना. अध्यक्ष महोदय काय चाललंय?
ताईंची हरकत आहे, हरकत आहे, हरकत आहे त्यांची, हरकत आहे त्यांची, हरकत आहे, हरकत
अहो ते काय फायनान्स मिनिस्टर आहेत का? फायनान्स मिनिस्टर साहेब बोलतील ना अध्यक्ष महोदय. अहो नाही नाही, काय काय आम्ही बोलायला लागलो तर हे उभे राहत.
पंतप्रधानांचं नाव घेतलंय, देशाच्या पंतप्रधानांचं नाव घेतलंय अध्यक्ष महोदय, माझी हरकत आहे.
हरकत आहे त्यांची, हरकत आहे त्यांची, हरकत आहे दादा,
अध्यक्ष महोदय, ज्या केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या विकासासाठी चाळीस हजार कोटीची भूमिपूजन केली, हा त्या भूमिपूजनाला जर खर्च झाला असेल तर ते मोदी साहेबांच्या सभेला खर्च झाला होता. अरे तुमच्या राज्यामध्ये एक दिमडी पैसा तुम्ही केंद्रातून आणला नाही, तुम्हाला लाज वाटत होती, पण आमच्या सरकारने दिलं, त्याचं मी अभिनंदन करते.
हरकत हरकत हरकतीला
महोदय, अध्यक्ष महोदय,
हरकत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य व्यवस्थित भाषण करतायत. सन्माननीय सन्माननीय अर्थमंत्री सगळ्या उत्तराला सगळ्या मुद्द्यांना उत्तरं देणं अपेक्षित आहे. त्या उत्तराला उत्तराची वाट न बघता प्रत्येक आमदार उभा राहून उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. याचा अर्थ त्यांचा अर्थमंत्र्यांवर विश्वास कमी आहे, म्हणून हे डायरेक्ट उत्तर द्यायचा उद्योग चालू आहे. त्यामुळे अशा कोणालाही मध्ये बोलायला थांबू आपण.
रोहित दादा, रोहित दादा साहेब, आता आपण पुढे येऊन बसा.
अध्यक्ष महोदय, बस बस अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अरे थांबवा ना आता.
साहेब आपण पुढे येऊन बसा. मग आता
अध्यक्ष महोदय बोलू द्या की राव.
बोला ना, आपण बोला ना, आपण बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं, त्यांनी काय सांगितलं, ह्यांचा विश्वास नाही, त्यांचा तरी कुठं माझ्यावर विश्वास आहे?
अध्यक्ष महोदय, म्हणजे खरं तर मगाशी आमदार महोदयांनी इथं सांगितलं की भूमिपूजनाच्या बाबतीत तसं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा समुद्रामध्ये होणार होतं, त्याचं भूमिपूजनासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केला होता, त्याचं काय झालं हे आपल्याला बघावं लागेल. अध्यक्ष महोदय, फक्त वाईट आणि हरकत या गोष्टीवर आहे. अध्यक्ष, बोलताना तुमचं राज्य म्हणजे तुमचं आमचं राज्य काय, आता तुम्ही राजकारणाला आणि पार्टीला जसं डिवाइड केलं तसं राज्याला पण डिवाइड करताय काय? आपलं एकच राज्य आहे. अध्यक्ष महोदय, आता येतो मुद्द्यावर येतो.
बोला ना.